पानं कडक झाली, कडक.
तेच तुम्हाला सांगितलं ना, त्याची मऊ होती, आता
कडक झाली.
हां.
कडक वाजत येत आता हातात.
ठीक आहे.
वाजतेत वाजतेत.
मी तुम्हाला नाही कॉल केला.
आणि मी ते
त्या दिवशी मऊ होती. स्प्रे घेतल्यानंतर काय फरक तुम्हाला जाणवतोय?
भरपूर फरक येत.
काय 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 फरक?
उंची वाढली, पानांची साईज अशी मोठी झाली आणि जाडपणा आला यांना.
हां. नमस्कार. पडला का फरक?
फरक आहे ना, पानं क्लिअर झाली,
पानं कडक झाली, कडक.
तेच तुम्हाला सांगितलं ना, त्याची मऊ होती, आता
कडक झाली.
हां.
कडक वाजत येत आता हातात.
ठीक आहे.
वाजतेत वाजतेत.
मी तुम्हाला नाही कॉल केला.
आणि मी ते
त्या दिवशी मऊ होती. चालेल, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
मी बापूसाहेब दत्तात्रय काळे, मुक्काम पोस्ट येणारे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां. हां, मोबाईल नंबर.
Mobile number 9730852828.
बरं, तुमचं सांगा.
सुदामजी जयराम घोगरे, येणारे.
हां हां.
आणि मोबाईल नंबर 7709631229.
ही एकच फवारणी झाली ना आपली?
पानांना फरक पडला.
हा, एकच
एकच झालं.
एकच एक.
फास्ट ग्रो, लिप बूस्टर आणि प्लांट बीटर घेतलं ना? कडू ते
5 मीटर कडू घेतलो होतो.
हा, घेतलं होतं ना 2 लाख ppm.
घेतलं होतं. हां, 2 लाख ppmचं घेतलं होतं.
2 लाख
हे घेतलं होतं.
हात नका लावू तुम्हाला.
ते कडू होईल.
हा,
त्याला
दोन ठेवलं.
आपण खायची तंबाखू खायची
हो.
एवढं.
कडू आपण.
त्या दिवशी आम्ही आलो त्यावेळेस छोटी होती झाडं.
हा,
हां, वाढ पण झाली चांगली है ना?
वाढ पण झाली आणि पत्ती पण चांगली रफ झाली. क्लिअर आहेत पानं म्हणजे आता
पानं रफ. हो हो हो,
फरक पडलाय चांगल्यापैकी.
बाटल्या कुठं ठेवायच्या?
तुमच्याकडून आल्यापासून व्हिडिओ चालले, त्याची काय त्याची काही.
त्याचं काय नाही. तुम्ही स्प्रे घेतला ना?
है ना, म्हणजे ते शेती हे बघतात है ना.
शेती
तुम्ही सुरुवातीची वाढ रोपांची आणि स्प्रे घेतल्यानंतर काय फरक तुम्हाला जाणवतोय?
भरपूर फरक येतो.
काय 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 फरक?
उंची वाढली, पानांची साईज अशी मोठी झाली आणि जाडपणा आला यांना.
हां, झाड आता टेम्परेचर बघा आणि ती पानं किती फ्रेश दिसतात. असं काय होईल, असं एवढ्या टेम्परेचरमध्ये पानं ट्रेस असल्यासारखी दिसतात ना, हे ट्रेसमध्ये येतात, ही एकदम फ्रेश दिसतात बघा सगळी पानं, है ना.
हां, फ्रेश आहेत.
हां, ते लिप बूस्टर आहे ना, त्या लिप बूस्टरमुळं स्टोरेज वाढतं, पानाची जाडी वाढती नाही का, त्याच्यामुळं ते फरक पडतो.
हां हां.
मग टेम्परेचरचा ट्रेस येत नाही झाडावर, असं आहे. तर तुम्हाला चांगला रिझल्ट आला. एकच फवारणी झाली ना,
एकच फवारणी
एकच एक
एका फवारणीमध्ये रिझल्ट एवढा मिळाला. चालेल.
औषध चांगले.
आणि त्या आळे पण कमी झाली ना थ्रिप्सन ते.
हो, त्या प्लांट बीटर घेतलं ना, त्यामुळे ते कडू झालं असेल सगळं झाड, त्याच्यामुळे मग थ्रिप्स वगैरे तुमचं ते आळी वगैरे नाहीच राहणार त्या, ते खाणारच नाही ना, त्याला कडू लागणार आहे ते,
हां हां. आळे बिळे काहीच नाही.
बरोबर.
है ना. बरं.